सिडकोत एबी फॉर्म देण्यावरून सुधाकर बडगुजर आणि मुकेश शहाणे यांच्यातील वाद चांगलाच रंगलाय. अखेर पुत्रप्रेम पक्षापुढे जड ठरले आणि मुकेश शहाणे यांच्यावर अपक्ष लढण्याची वेळ आली. या पार्श्वभूमीवर शहाणे यांना मंत्री गिरीश महाजन यांनी भेटीसाठी बोलावले होते. परंतु महाजन यांच्या भेटीनंतरही मुकेश शहाणे यांनी अपक्ष निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला असल्याचं वृत्त आहे. भाजपमध्ये जवळपास सर्वच प्रभागात उमेदवारी देताना निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय झालाय. हा असंतोष उफाळून आल्याने याचे परिणाम निवडणुकीवर होणार असल्याची चर्चा आहे.
आणि निश्चित मला आता गिरीश भाऊंनी बोलवलं होतं, त्यांच्याशी साधकबाधक चर्चा झालेली आहे. अर्धा तासात ते मला निरोप कळवत आहेत. आता वेळ कमी आहे. आता जी काही भूमिका आम्ही घेतलेली आहे वर, त्या भूमिकेला आम्ही ठाम आहे. काही नाही, मी निवडणुकीतून माघार घेणार नाही. गुलाल उडवल्याशिवाय सुद्धा थांबणार नाही.
प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.